नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी भूगोल पाठ क्रमांक 11 समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. समोच्चता दर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? समोच्चता दर्शक नकाशाचा वापर पर्यटक, गिर्यारोहक, भटकंती करणारे, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादी व्यक्तींना होतो. समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून पुढील बाबी लक्षात येतात. एखाद्या ठिकाणाची समुद्रसपाटीपासूनची उंची, संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप, एखाद्या प्रदेशातील समान उंचीवर असलेली ठिकाणे. प्रश्न 3, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशाचा उपयोग कसा होईल? उत्तर, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशाचा उपयोग पुढीलप्रमाणे होईल. सखोल शेतीसाठी कमी उंचीवरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, मळ्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, पावसाचे पाणी उंचावरील प्रदेशातून कोणत्या दिशेने वेगाने खाली येईल व कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल याविषयीचा अंदाज बांधण्यासाठी इत्यादी. प्रश्न चौथा, प्रदेशातील भूरूपांचे व उंचीचे वितरण कशाच्या साहाय्याने दाखवता येते? उत्तर, प्रदेशातील भूरूपांचे व उंचीचे वितरण समोच्चतादर्शक नकाशाच्या साहाय्याने दाखवता येते. प्रश्न 2, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार टिंबटिंब असतो. उत्तर, तीव्र. नकाशावर समोच्च रेषा टिंबटिंब प्रतिनिधित्व करतात. उत्तर, समान उंचीच्या ठिकाणांचे. टिंबटिंबतील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. समोच्च रेषा. दोन समोच्च रेषांमधील अंतर कमी असते तेथे टिंबटिंब तीव्र असतो. उत्तर, उतार. प्रश्न 3, खालील नकाशातील भूरूपे ओळखा. आता ह्या नकाशात कोणते भूरूपे दिली आहेत ती आपल्याला ओळखायची आहे. उत्तर बघा, नकाशातील भूरूपे आहे नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश, डोंगराळ किंवा पर्वतीय प्रदेश, शिखर. Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.